मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्वांना आवाहन केलेलं आहे, काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. घाबरून जाऊ नका आणि काळजी घेताना कोणकोणत्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भातलं मार्गदर्शन देखील मुख्यमंत्र्यांनी तज्ज्ञांसोबत या ठिकाणी केलेलं आहे. तर जगभर धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना संदर्भातली महत्त्वाची बातमी या घडीची आपण पाहतोय. देशामध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या सातत्यानं वाढताना बघायला मिळतेय. आता देशात कोरोनाचे 29 रुग्ण झालेले आहेत. हरियाणातील गुरुग्राममध्येही 29वा कोरोनाचा रुग्ण आढळलाय. तर इटलीहून गुरुग्राममध्ये परतलेल्या नागरिकाला कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. कोरोनामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बेल्जियममधील आपला दौराही रद्द केलाय. तर कोरोनामुळे गृहमंत्री अमित शहांची हैदराबादमधली सभाही रद्द करण्यात आली आहे. तर परदेशातून येणाऱ्या सर्व पर्यटकांची विमानतळावर तपासणी होत आहे. दिल्लीतल्या सर्व प्राथमिक शाळा 31 मार्चपर्यंत बंद ठेवण्याचे आदेशही प्रशासनाकडून देण्यात आलेत. कोरोनाचा धोका वाढत असताना काहींनी आपलं उखळ पांढरं करून घेण्यासही सुरुवात केली आहे. मास्कच्या किमतीत अनेक ठिकाणी दुपटीनं वाढ झाल्याचं देखील बघायला मिळतंय. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज विधानसभेत कोरोनावर निवेदन दिलं. कोरोनाला न घाबरता संकटाचा सामना करा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलंय. दरम्यान राज्यात भीतीचं वातावरण नसल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तर कोरोनामुळे भयभीत न होता संकटाचा मुकाबला केला पाहिजे असंही ते म्हणाले. दरम्यान कोरोनाशी दोन हात करण्यासाठी होळी मर्यादेतच खेळा असं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांकडून सर्वसामान्यांना करण्यात आलंय.
होळी प्रत्येक सण हे असतातच, महत्वाचे असतात, त्याच्या मागे आपल्या भावना असतात, श्रद्धा असतं. उलटं असं म्हणतात की जे काय अमंगल असतं ते होळीमध्ये जाळून खाक होतं, तसं हे कोरोना व्हायरसचं संकट सुद्धा या होळी जळून खाक व्हावं ही माझी प्रार्थना आहे. परंतु जनतेला मी एवढंच सांगेन की जरा हे पुढचे एक 8-10 दिवस आपल्याला काळजीपूर्वक वागण्याची गरज आहे. जिथे जिथे आवश्यकता नसेल तिकडे गर्दी करू नका, गर्दीची आवश्यकता नसेल तिथे अजिबात कारण नसताना जमाव करू नका. होळीसाठी सुद्धा मी म्हणेन की अत्यंत मर्यादित स्वरूपामध्ये जर जेवढंच तेवढं पुरतं जर का आपण केलं तर जे अमंगल आहे तेवढंच त्याच्यात जळू द्या. हा जो व्हायरस आहे तो काही कोणत्या तापमानात जिवंत राहू शकतो, किती काळ जिवंत राहू शकतो, आणि प्रथमदर्शी तरी असं लक्षात आलेलं आहे की तो थंड वातावरणात जास्त काळ जिवंत राहतो. आणि हेही खरं आहे की जरी आपल्याकडे बाहेर उन्हाळा असला तरी आतमध्ये एसी असल्यामुळे एअर कंडिशनमध्ये ह्याचं आयुष्यमान जरा वाढतं, हे खरं आहे. मास्क कसे लावायचे, कोणते लावायचे, कारण सुरुवातीला जेव्हा मी पुन्हा एकदा उल्लेख करेन स्वाईन फ्लू किंवा सार्स आला होता तेव्हा साधे मास्क त्याला चालत नाही, N95 चे जे मास्क असतात ते त्याला लागतात. WHO ने दर एक काही दिवसांनी ते नवीन नवीन सूचना देतात, खबरदारी घ्यायला सांगतात.
परदेशातून येणाऱ्या सर्व प्रवाशांची तपासणी आपण सुरू केलेली आहे, पण तिथे स्टाफ वाढवण्याची आवश्यकता आहे. त्या वाढीव स्टाफची सुद्धा आपण उपाययोजना करतो आहोत की जेणेकरून काही लोकांवरती जास्त भार येऊ नये, कारण एक फटीग येतो, सगळ्या त्या तपासण्यामध्ये कुठेतरी कमतरता राहू शकते. 5 स्टार हॉटेल्सना सुद्धा मी सूचना द्यायला सांगितलेली आहेत की बाबा आपल्याकडे परदेशातनं जे कोणी नागरिक येत आहेत त्यांची सुद्धा एकदा तुम्ही तपासणी किंवा त्यांची तपासणी झाली की नाही याची सुद्धा खबरदारी घ्या.
तर कोरोना संदर्भात आणि इतरही महत्त्वाच्या घडामोडींची अपडेट अशीच आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत राहा News18 Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी. शिवसेना खासदार संजय राऊत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची बैठक पार पडली आहे. लखनौमध्ये दोन्ही नेत्यांची बैठक झाली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली असून यामध्ये सुरक्षेबाबत चर्चा झाल्याची माहिती कळतीये.
योगी जी का और हमारा एक रिश्ता है पहले से. उद्धव जी मुख्यमंत्री बनने के बाद पहली बार अयोध्या में आ रहे हैं, लेकिन उससे पहले भी आ रहे थे जब मुख्यमंत्री नहीं थे, तब भी हमारी पूरी व्यवस्था उद्धव जी की या शिवसेना के कार्यकर्ताओं की योगी जी ही करते थे बहुत ही प्यार से. तो इस बार भी मैंने उनसे चर्चा हुई है कि अयोध्या में हम आ रहे हैं और रामलला का दर्शन भी उद्धव जी करेंगे और भी एक दो कार्यक्रम है. तो पूरा सहयोग सरकार की तरफ से, प्रशासन की तरफ से होगा. योगी जी ने हमें आश्वस्त किया है.
आणि या बातमीसह आणखीन एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बातमी आहे सिनेसृष्टीतून वादग्रस्त विधानाची. मराठी मालिकांमध्ये ब्राह्मण अभिनेत्रींनाच संधी देतात असं वादग्रस्त वक्तव्य केलंय राष्ट्रीय पुरस्कार विजेता दिग्दर्शक सुजय डहाकेनं. केसरी सिनेमाच्या निमित्तानं दिलेल्या एका मुलाखतीत त्यानं हे वक्तव्य केलंय. त्यामुळे कलाक्षेत्रात यावर अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. तर तेजश्री प्रधान या अभिनेत्रीनं मात्र मी ब्राह्मण नाही तरीही माझ्याकडे गेली अनेक वर्ष कामं आहेत असं सडेतोड प्रतिउत्तर सोशल मीडियावर दिलंय.